नमस्कार मित्रांनो, तर चाललोय आज अंबडला जरा. आमचे पाटील आहेत सोबत, बिड्या गिड्या ओढू लागलेत पाटील.
तू लय निघत आहे बाबा आता.
तर मित्रांनो ब्लॉग बघत राहा. पाटलाचं बिड्या गिड्या घेणं चालू आहे जरा.
<laughs> कशाला काढतो बा?
तर काही काम होतं मित्रांनो वैयक्तिक अंबडला, त्याच्यामुळं जरा आलोय. सकाळी निघालो जरा. काही आपले पार्टनर राहिले जरा मागं, हे आलेत मागून.
नमस्कार मित्र हो.
ए,
ते मागचं सुनील शेट्टी
पाटलाला की ते काय दिलं?
जाऊ
पाटलाच घेतलं ना.
पोटी का?
पाटलाच घेतलं का?
हो
अंबडला चाललो मित्र हो.
बोला, कुठं चालले?
अंबड
अंबडला का?
अंबडला चाललो, थोडं तहसील मध्ये काम आहे.
हा, अजून
हम्म बायपास सिजर करायचे इथे दवाखान्यामध्ये.
मागच्या चष्मावाला बोला.
काय बोलावं बाबा, आता चाललो अंबडला.
हो का?
हो,
काय पार्टी किती एकाच
आता कार्यक्रम आहे आज, लग्नाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे चाललो.
लग्नात आहे का? का पोरगी पाहायला चालला?
हो.
तर बसलोय मित्रांनो आता इकडं सावलीमध्ये. तर इकडून आमचे बोळके बसलेत. बोळके साहेब बसले. तर अंबडला काम होतं मित्रांनो ह्या साईडनं थोडं थोडं, त्याच्यामुळं जरा सावलीमध्ये बसलोय मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो.
हो,
काय बोलायचं का? बोला.
काय बोलावं आता,
पण नेहरी गिरी गेली का?
नेरी कशाचे बाबा, उपाशी मेलो.
हा,
आता दोन वाजले, तुम्हाला जेवण खाऊ घाल हॉटेलवर नेऊन.
अजून
हा हो, हॉटेलमध्ये जाऊ, नि निवांत जेवण करू.
जेवण खायचं ना आपल्याला, हॉटेलमध्ये जायचं. हॉटेलमध्ये जाऊन जेवण गेवण करतोय.
काय घ्यायचं भाजी?
तर ते डाळबट्टी खाऊ ना, डाळबट्टी जरा चांगली असते फार.
हो, चांगली लागते, त्याच्यात तूप असतं गावरान. हा हा, निवांत खाऊ दोघं.
हां, तुपाचं असतं ते, तर ते घेऊ. तर मित्रांनो ब्लॉग बघत राहा.
मग चक्कर मारली असं.
परगाळा पिल्ल्या बाम राजगाम सुरू करा कोणता करू मातृ खान पकड भली मन वो तो वट्टी उलटी
खाली ठेवलं रे.
चलो का?
वो तो उलटी मग बरं तू गंगापुरी दररोज चेंज
मस्त ती
आता जेवणाला बसलोय मित्रांनो इथं.
डुप्लिकेट प्युअर डुप्लिकेट
हो नाही रवी नोटले हाफी नोट माचले आहे किलो लाल बेज हा लाल धाबा बेज गो जाडे कोण लाल ना रोड करना मग पत्राव वन बेज घ्या पियल ती हेरून खायला म्हणे.
उलटी जाबडतो पिळे मावन तर खाणे मछली. हा अच्छा अच्छा हम्म
जमीन असं एक नाकाची भाजी का सांगा बरं. ही एक ही एक ही एक.
चला चला.
चलू द्या.
पाहुणं घेणार कोण नाही, मी एकला की.
काय आमचा
होय बरोबर थोडी घ्या ना.
काय नाही हो.
ते तू घेत असं म्हणून म्हणतो.
मला म्हणला काय
घे मग.
तुला बोलत नाही.
नाही नाही
कोण नाही रे. आंबडे माहिती निकलेत कोणत्या याल काय करा आम्हाला काम आवे आबाल संपच चितर काम चूक.
नरम टाकायचं तुला.
हो
हा नाही.
हो
जमत का?
काय मग आधार कार्ड.
बाबा तू अशी तुला बोलतो काही म्हण, मी पुण्यवान आहे, तुम्ही काही म्हणा मला,
हम्म
हा
पुण्यवान आहे मी. इतके मला माणसं केव्हा भेटले खरं सांग बरं.
हा किनारा धाबा पडी खर्चा मार
खरे खरे
इतकी माया मोर मोर करणार इतके म्हणजे इमानदारी मी काय तसं त्याचं नाही बोलत होय म्हणून
मग करता हेडो हेडो करणी पडते तुम्हाला.
खरे ना खरे ना.
हा मला आयुष्यात नसे भेटले.
बिल घेऊन ये.
डॉन काय पाहिजे अजून? हो डॉन
चष्मा तर पडेल.
हा
चष्मा चष्मा.
काय पाहिजे? जेवण कसं काय झालं?
बाबा भारी आहे.
खाली पाडा होता तुम्ही खिशात आता मी म्हणलं चष्मा बघत काय.
भारी एकदम.
बाबा भारी मावा
नंबर एक जेवण बरं का क्वालिटी
हा.
माणूस
एकदम बढिया.
पोरगी पसंत पोरगी पसंत पडली की नाही? पडली ना?
लय सुपर
पण ते जरी पडले असेल तर एक रुपया हुंडा घेणार नाही.
चांगली ना? हो. हा.
हा
आहे बनाने
आम्ही दोघं आहेत म्हणा.
ते खडे लागा राहिले.
मग पाहुणे केव्हा येणार आहेत आपल्या घरी?
पाहून आज तर गेले आता विचार करू.
गुरुवार येणार का?
भावा भावाचा विचार होईल, काकाला विचारावं लागल. एक तर काका राहिला सहा पैकी एकच राहिला, पाच गेले.
हा
काय बापू मग काय बरं मग
पाटलाच एकदम जबरदस्त जेवण झालं पाटील ना का?
कमजोर थोडं हेच जेवण केलं कमी, म्हणजे आज पाहुणे आलते ना, मुलगी जाणार म्हणून त्याला वाटलं थोडं बेकार वाटायला लागलं.
कोणी? हा हा
पोरीला पाहून त्यांनी जेवण केले.
काही नाही, दोन दोन तीन तीन चे लग्न आम्ही बी केलेले, तू इथे एकच आहे होय, काही अडचण नाही बेटा, ताण घेऊ नको.
हो.
हा हा
ताण घेत नाही, ताण अजिबात घेत नाही.
नाही तयारी इथली तर वाटायचं करून टाक.
बहीण बनशी टेलर आहे, टेन्शन घेऊ नको. तुला एकच पोरगी आहे. तुझी पोरगीला हुंडा नाही, तुझ्या पोराला हुंडा नाही. तशी सोयरी आपण जुळून जाऊ.
हो.
काय अडचण नाही.
ना ना बोला काहीतरी.
हुंडा बंद करायचं. होय हो हो बटे, हुंडाचीच बंद करून टाकायची.
चकना घ्या रे बाबा इकडं.
खा खा खा.
शिर्डी साईनाथ.
बोला मालिक.
द्या पुडी द्या मला एक पुडी द्या.
हं? आता पुरी संपली बाया.
हा
आता दुकान समोर आहे, घ्यायचं आणि खायचं आता एकदा.
मित्रांनो थोडं चहासाठी थांबलो इथं.
आता सकाळपासून आपलाच खर्च आहे, सकाळपासून माझाच खर्च आहे.
हे आमचे देवा देवा भाई.
लाईट बंद कर पण ती पण चालू कर, चालू करणार
कस का जेवण झालं मग तिथं?
मजात.
नंबर एक.
हो. काय टेन्शन नाही जेवणाचं, ओके झाला जेवण.
हा
आता घरी जाऊन उठणारच नाही.
या माणसाला विचारून पाहा ना कसं काय जेवण झालं काय.
ना ना जेवण कसं का झालं?
प्युअर झाला, प्युअर झाला.
हा अजून अर् अर्धा पाऊण घंटा लागतंय गावाकडे जायला.
हा हो, अजून एक तास लागत.
मग काही
पाटलाने रस घेतलाय बाबा.
पाटलांनी जेवण केलं का?
हा हा मग ओके.
पाटलांनी हो पाटील जेवण केलं का? हो.
अरे जेव्हा काय हरकत नाही.
पातळाने पाटलाने उतार केले.
<laughs>
आता तू काही म्हण, विलास माझं काय तर होय
त्याच्या खालून बोट लावायचा आता.
तू पुरं ना.
तर मित्रांनो ब्लॉग बघत राहा, जातोय गावाकडे आता.
होय.
चल.
फायनली आलो मित्रांनो घरी अंबडून. तर आठ वाजलेत आता घरी येऊन. तर मित्रांनो चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा मित्रांनो. तर नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटेल मित्रांनो तुम्हाला. तर धन्यवाद मित्रांनो.